नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 40 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8100 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा आवकाली 10 क्विंटल, किमान दर 3251 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये, कमाल दर 5732 रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली 12 क्विंटल, किमान दर 4750 रुपये, कमाल दर 5451 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती कल्याण आवकाली 3 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती आवकाली 41 क्विंटल, किमान दर 4655 रुपये, कमाल दर 5355 रुपये, सर्वसाधारण दर 5295.